Karanja Lad Chaure line येथील रहिवासी स्वर्गीय अशोक चवरे यांचे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे अकरा वाजता वयाच्या सहासष्टव्या वर्षी दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. निधनानंतर चवरे कुटुंबाने आपल्यावरील दुःखाचा डोंगर बाजूला सारून पत्नी मीना चवरे, आई शांता चवरे, भाऊ सुहास चवरे, अनु चवरे, मुलगा व सून अर्चित व मयुरी, अमेरिका येथे स्थानिक मुलगी व जावाई दीपम व तुषारजी, बहीण व जावाई रेखा भरतकुमार संगई, बहीण मंगला मिश्रीकोटकर यांनी गरजूंना या जगातील रंग पाहता यावे या उदात्त भावनेने नेत्रदानाचा निर्णय घेतला. अमरावती येथील दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला प्राचार्य उदय नांदगावकर यांनी संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकेचे सचिव स्वप्नील गावंडे यांच्या मार्गदर्शनात हिमांशू बंड व अनिल देशमुख ही मंडळी तात्काळ कारंजा येथे पोहोचली व मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली.